नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने वासिंदमध्ये राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था भारत या संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता न्यू आयडियल स्कूल वासिंद येथे या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय चोगळा यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून सिने अभिनेत्री नयना आपटे उपस्थित होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था राष्ट्रीय मार्गदर्शक तथा ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, जीवनदीप कॉलेज अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, न्यू आयडियल स्कूल प्राचार्य अरुण भोईर, उद्योजक संदीप मस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. या संस्थेच्या माध्यमातून हा तिसरा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पाडण्यात आला असून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य अशा विविध क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या 56 सेवकांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये विद्याविकास मंडळाचे संचालक व हरिभक्त परायणकार अनंता महादेव शेलार यांना समाजभूषण पुरस्कार, जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद या शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र विठ्ठल पवार यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, जय बजरंग क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक पुंडलिक राजाराम गोरले यांना आदर्श खेलरत्न पुरस्कार, वासिंद ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील यांना आदर्श मॅरेथॉन मॅन पुरस्कार, विद्या अरुण पाटील यांना समाजगौरव पुरस्कार, तनिष्का महिला मंडळ विरार यांना समाजगौरव पुरस्कार, जय दुर्गा माता महिला प्रतिष्ठान वासिंद यांना समाजगौरव पुरस्कार, तसेच तुकाराम भजनी मंडळ वासिंद यांना समाजगौरव पुरस्कार, पूजा स्वीटचे मालक संदीप सुरेश मस्कर यांना उद्योगरत्न पुरस्कार, रुपाली अरुण भोईर यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार, अनिरुद्ध उमाकांत चव्हाण यांना आदर्श आरोग्य दूत पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था भारत या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय चोगळा यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श शिक्षक गंगाराम ढमके तसेच आदर्श शिक्षिका राजश्री नितीन पाटील यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था भारत या संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष पराग पाटील, राष्ट्रीय सचिव संगीता भेरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष प्रदीप चव्हाण, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दिनेश चौधरी, कोर कमिटी सदस्य ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रशांत जाधव, कोर कमिटी सदस्य ठाणे जिल्हा सचिन ढमके तसेच सर्व तालुका, जिल्हा, राज्य पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.